नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत बिस्मिल्ला खॉं यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, बिस्मिल्ला खॉं हे अखिल भारतीय कीर्तीचे सुप्रसिद्ध सनई वादक व भारतरत्न पुरस्काराचे मानकरी होते. त्यांचे मूळ नाव कमरुद्दीन खा असं होतं. बिस्मिल्ला खॉं यांचा जन्म एकवीस मार्च एकोणीसशे सोळा रोजी सनई वादकांच्या कुटुंबात बिहार प्रांतातील शहाबाद जिल्ह्यातील आत्ताचं बक्सर जिल्हा टुमदार गाव या गावात झाला. त्यांचे आजोबा रसूल बख्श हे दुमदाररावच्या दरबारी सनईवादक म्हणून नोकरीस होते. सनईवादन हा त्यांच्या घराण्याचा कौटुंबिक व्यवसाय असल्यामुळे लहानपणीच त्यांना आपल्या वडिलांकडून खां साहेब पैगंबर बख्श यांच्याकडून सनईवादनाचे संस्कार लाभले. त्यांनी आपल्या मामांकडे खां साहेब अली बख्श यांच्याकडे वयाच्या सहाव्या वर्षापासून वाराणसी येथे सनईवादनाचे पद्धतशीर शिक्षण घेण्यास सुरुवात केली. तसेच विलायत हुसेन आणि सादिक अली यांच्याकडेही त्यांनी संगीताचे धडे घेतले. त्याचबरोबर आपल्या मामांबरोबर त्यांची साथ करण्यासाठी लग्नासारख्या उत्सव प्रसंगी तसेच संगीत संमेलनात ते जाऊ लागले. त्यांच्याबरोबर बिस्मिल्ला खॉं यांनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी अलाहाबादच्या अखिल भारतीय संगीत परिषदेत पहिल्यांदा सनई वादनाचा सार्वजनिक कार्यक्रम केला एकोणावीसशे तीस साली. दुसरा कार्यक्रम लखनौ येथे प्रदर्शनानिमित्त झालेल्या संगीत संमेलनात करून उत्तम वादनाबद्दल सुवर्णपदक मिळवले. एकोणावीसशे सदतीस मधील कोलकात्याच्या अखिल भारतीय संगीत परिषदेत त्यांनी तीन सुवर्णपदके मिळवून रसिकांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. एकोणावीसशे अडतीस मध्ये लखनौ येथे ऑल इंडिया रेडिओ केंद्रावर प्रथम कार्यक्रम सादर केला. तेथून पुढे त्यांच्या सनई वादनाच्या उज्ज्वल कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणावीसशे चाळीस साली बिस्मिल्ला खॉं व त्यांचे बंधू खां साहेब शमसुद्दीन खॉं यांनी एक संगीत मंडळ स्थापन करून कार्यक्रम सादर करण्यास सुरुवात केली. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन अल्पावधीतच प्रथम श्रेणीचे सनई वादक म्हणून त्यांनी लौकिक संपादन केला. या दरम्यान कन्नड अभिनेते राजकुमार यांच्या सनादी अनपन्ना या चित्रपटासाठी त्यांनी सनईवादन केले. सत्यजित राय यांच्या जलसाघर सा चित्रपटात त्यांनी भूमिका साकारली. विद्यार्थी मित्रांनो, सनईसारख्या वाद्यावर गायकीचे सर्व प्रकार लीलया निर्माण करणारा अत्यंत सुरेल वादक म्हणून बिस्मिल्ला खॉं ख्यातनाम आहेत. गायन वादनाच्या शैलीचा अपूर्व समन्वय त्यांच्या ठिकाणी दिसून येत असे. मीड गमकादकीचाही त्यात अंतर्भाव होतो. खयाल, ठुमरी वगैरे संगीत प्रकारांप्रमाणेच कचरी, चैती, पूरबी अशा लोकनिधीतून ते कौशल्याने हाताळत असत. सनईच्या फुंकीवर त्यांचे विलक्षण प्रभुत्व होते.
त्यामुळे त्यांचे वादन अत्यंत भावपूर्ण होत असे. लयीच्या साथीसाठी ते छड्यांनी वाजवले जाणारे खोरदक नावाचे वाद्य घेत असत. ते एकोणावीसशे बासष्ट मध्ये अफगाणिस्तान व पाकिस्तान येथे गेले आणि एकोणावीसशे चौसष्ट मध्ये एडिनबरो संगीत महोत्सवात त्यांनी भाग घेतला. एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये ते अमेरिकेला गेले. तसेच इंटरनॅशनल म्युझिक काउन्सिलच्या निमंत्रणावरून त्यांनी युरोपचा दौरा केला एकोणावीसशे एकोणसत्तर ते एकोणावीसशे सत्तर सालामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, बिस्मिल्ला खॉं यांच्या असामान्य कलागुणांमुळे एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्यांना नॅशनल कल्चरल ऑर्गनायझेशन या राष्ट्रीय सांस्कृतिक संघटनेकडून अखिल भारतीय शहनाई चक्रवर्ती हा किताब मिळाला. एकोणीसशे छप्पन्न मध्ये संगीत नाटक अकादमीतर्फे सन्मान लाभला आणि एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारत सरकारकडून पद्मश्री व एकोणीसशे अडुसष्ट मध्ये पद्मभूषण आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये पद्मविभूषण या पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले. मध्य प्रदेश शासनाकडून तानसेन पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. रॉयल नेपाळ आर्ट अकॅडमी तर्फेही त्यांचा सर्वोच्च मान लाभला. दोन हजार एक मध्ये भारत सरकारने सनई वादनातील त्यांच्या अद्वितीय कामगिरीकरिता भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने त्यांना गौरवले. विद्यार्थी मित्रांनो, बिस्मिल्ला खॉं यांनी सनई वादनाला बैठकीत स्वतंत्र प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. त्यांनी सरोदवादक अजमद खलिया आणि सतारवादक रविशंकर यांच्यासोबत जुगलबंदीचे कार्यक्रमही सादर केले. सनई वादनामध्ये त्यांनी संगीत क्षेत्रात एकमेवाद्वितीय असे स्थान पटकावले. ते शिया मुसलमान असल्यामुळे त्यांच्या समाजातील काही लोकांचा त्यांना सुरुवातीस विरोध होता, पण तरीही त्यांनी नेटाने सनई वादनाची परंपरा कायम राखली व त्यात नवनवीन प्रयोग केले. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य दिनी सनई वादनाकरिता बिस्मिल्ला खॉं यांना पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर आमंत्रित केले होते. बिस्मिल्ला खॉं यांनी देश विदेशात अनेक ठिकाणी सनई वादनाचे कार्यक्रम केले. त्यांच्या सनई वादनाच्या ध्वनिमुद्रिका भारतात व परदेशातही अत्यंत लोकप्रिय आहेत. गुंज उठी शहनाई या हिंदी चित्रपटातील त्यांनी सनई वादनही फार लोकप्रिय ठरले. एकोणावीसशे एकोणसाठ साली स्वदेश दोन हजार चार या हिंदी चित्रपटासाठी देखील त्यांनी सनईवादन केलेलं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ चिरंजीव सनईवादनात व कनिष्ठ चिरंजीव नाझीम तबला व सनईवादनात निपुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बिस्मिल्ला खॉं यांच्या जीवनावर एक लघुपट आहे. डॉक्टर के प्रभाकर यांनी तो दिग्दर्शित केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बिस्मिल्ला खॉं हे विश्वनाथ मंदिरात स्थायी स्वरूपात शहनाई वादनाचे काम करायचे. उत्साहात बिस्मिल्ला खॉं काशीच्या बाबा विश्वनाथ मंदिरात जाऊन शहनाई तर वाजवायचेच, त्यासोबत गंगा नदीच्या किनाऱ्यावर बसून खूप रियाज करायचे. ते पाच वेळेचे ना नमाजी होते. बनारस सोडण्याच्या विचाराने सुद्धा ते व्यथित होऊन जायचे की आपल्याला गंगाजी आणि काशी विश्वनाथापासून दूर जावे लागेल.
कारण ते यांच्यापासून दूर राहू शकत नव्हते. उस्ताद बिस्मिल्ला खॉं हे जात पात मनात नव्हते. त्यांच्याकरिता संगीत हाच एक धर्म होता. उस्ताद बिस्मिल्ला खॉं हे खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीचे सशक्त प्रतीक होते. अशा या महान संगीतकाराचा मृत्यू एकवीस ऑगस्ट दोन हजार सहा रोजी वाराणसी येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत बिस्मिल्ला खॉं यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतलं. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.